काय करते हो भावाजी?
काय नाही, शेंडे खुडतो ना.
हा का? अहो मला बी ना कालवानापुरते शेंगा लागत होत्या हो वालाच्या.
हा का? ते लय दिवसानं उकली मा वावर आहे रे.
ते घरी नव्हता तुमचा भाऊ, म्हणले मग जावा बाई चक्करला. हम्म.
हे कुठे ये ना इकडे, ये ना यांचं दे यांचं दे. कालाना नाही ना आपली बाबा म्हणते का काय नाही म्हणते ते कालाना.
अहो पण मग तुम्हाला माहिती ना तुमचा भाऊ कसा आहे.
मग बांधणं ते आमचं बांधणं चालू ना कोर्टामध्ये.
अहो चालू द्या भांडणं, पण मग काय अं, एका कालवणासाठी शेंगाची काय माय मिली.
नाही न्याच ने जायचं वय ने बाई, मी असूनच होतो कधी मध्ये घुसायचं, कधी नाही जायचं, तुला काहीच अडचण नाही, तुला कोणी जागणार नाही.
हम्म. वावरात का मुंग्या आहे का काय काय नु बाई? मुंग्या आहे का काय काय नु?
कशी माय बायको लय समजदारी त्या बाबतीत.
हा.
माय बायको आहे ना लय समजून घेणारी.
हम्म.
त्या दिवशी ना तेव्हा होतो जाती हजार एक रुपये जाई जाती.
काय जाळी जाती हो आता? मी बी या- याला म्हणले होते.
ते त्या त्या दिवशी तेव्हा वाटावरून तू हसत होती ना.
हम्म.
हा त्याला म्हणलो आता का वहिनी का माझ्या संग बोलती होती का तुला मागे आता बोलतच नव्हतं आपलं.
हा. हम्म.
बस ना बस,
हम्म. बसायला खाली लेवल लय हो.
काय नाही बस बा. म्हणलं आता वहिनी वहिनी का म्हणलं माझ्या बोलती होती का ना आता, कारण आपली
त्या बाजूने या ना तिकडं, त्या बाजूने राहू द्या बाई काम, बसा. तुमचा भाऊ गेलाय गावामध्ये, बसू थोडे वेळ. मला तरी कुठे टाइम आहे, आज टाइम भेटला म्हणले मग बोलू.
नाही बोल ना बोला. वहिनी हा जीव आहे ना बोलायला चालाय करतात ते. हा
बरं बरं.
काय ते संग
ते तुमच्या भावाला कुठं कळत हो आडदांड वानाचं?
नाही नाही संग काय येणार आहे?
त्याचं वय गेलं तरी त्याची त्याला सोय नाही आली, तुम्हाला सांगते.
अरे लय सौज करू आता तो पाहिलाय ना, लय सौज खासा.
हम्म.
बरं ते तुला माहिती आहे का नाही का ते ते कसं आपली बाबा असल्यामुळे मी काय तुला सांगितलं नाही.
हम्म. काय हो?
हं?
काय
ते कुठे बी लटकत इकडे तिकडे सारखं लटकेलं ते पावा.
हा का?
मग
त्याच्यामुळे त्याचं घरात चित नाही वाटतं बाई. काय आलं का तुमच्या कानावर?
आता आता काय कान आता कसं आता आपले वटे आपले आपण सांगेल तर मग तू काय म्हणशील, तू लागला चवळी डवळी करायला आमच्या मानावरीची.
नाही हो बाई, मी काल म्हणलं असं. तुम्हाला कधी अनुभव आला का? तुमचे त्यांचे एवढे भांडणं झाले, पार कोर्ट कचेरी झाली, मी कधी शब्दभर बोलले का?
नाही नाही
तुम्हाला कधी नाराज केलं का? माझा आवाला कधी काही बोलले उलटून?
बरं तू तारखेला ये जायचं ना काय संगतीच्या.
मी नाही येत बाई.
तुला माहिती का आतलं कुठे काय तो आहे ना त्या ठेकीला घेऊन येतोय.
नाही ना. हम्म.
ते ठेकीचा मागचा पोर तुझा नवरा वारलं झालं ना तो याचाच ना.
हम्म. हा का?
हा बरं तारखेला आहे ना.
हम्म.
बरं मग तुला आणायचं तर तू ते ठेकीला घेऊन येतो आणि मस्त ते उसळ घाटामध्ये उसळ खात बसत.
हम्म. हा का?
तो एका एकाच दोघं चमचे एकमेका तोंडामध्ये घालतोय, मारी शेव उलटा शेव
हा.
बाई मी ना येईन बरं का आता ह्या तारखेला येईन मी.
हां हां
पण मग मला काय वाटलं, हाय बाई तुमची भाऊबंदकी, मला काय करायचं, मला कुठं उरावून यायचंय.
या बाय बाय वहिनी या बाय, तुला पटलं तर तुझ्या नावाला the the- दाप नाही तर दापू नको. तू तू तुला पटलं तर मा का पोट दुखत, खरं खोटं.
बरोबर आहे.
आता तुमचं जर पहिले काही घेणं देणं असेल ठेकी करतं त्याच्यामुळे तो जात असेल.
मला काय माहिती बाई लग्नाच्या अगोदर काय होतं काय नाही.
हां नाही नाही पण सोन्यासारखी बायको हिला न्यायचं ना. हां बरं मग आता त्या परवा दिवशी नाही का त्या बाबेजापूरचं लग्न होतं.
हम्म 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 हम्म.
हं? हां मग सगळं खर्च याचा होता.
हा का बाई, कांद्याचे पैसे आले पण मला काय अजून दाखवेल नाही.
हां हां ठेक्याला केली ना त्यांना माळ.
हा ना
हां वन माळ केली पंचवीस हजाराचं काय तो म्हणा.
बाई. हम्म
ती म्हणत होती ते मला म्हणजे त्यांचे ते हॉटेलवरती अंग बोलत होते. मी आ- ये मग आपण इकडे आपलं बोलणं चाललं नाही.
हम्म
तर तेव्हा तो म्हणा तुला पन्नास हजाराचा नेकलेस करून द्यायला तयारी आहे.
बरोबर आहे.
हं? पण वहिनी तुला कसं काय खपत का
मला माहितीच नव्हत्या बाई या आतल्या खबरी, आज माहिती झाल्या.
ते काहीच राहिले आपले राहिले बाबा.
आणि ते उलट मला म्हणतं बोलायचं नाही त्याच्याशी, तो लय चालू माणूस आहे, चालू गाडीची कानखीळ काढून देईन.
नाही वहिनी त्या मापाचा माणूस आहे का मी?
हम्म.
हां बरं जाऊ दे मर्दी, माझं आपलं घराला घर खेटू नाही.
आणि तुम्हाला तर माहिती आहे ना, सुटल्या बाशिंगाची मी तुमच्याशी बोलले नाही, एकदा दोनदा हसले तरी त्यांनी तुमच्यावर माव संशय घेतला.
नाही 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 म माझं आपलं घराला घर खेटू नाही. आपलं कधी बोलणं झालंय का?
नाही.
हां फक्त तू तिकडून हसते मी गालामध्ये मुलकतो इकडे थोडं, पण आपली बोलायची काही डेअरिंग झाली नाही.
हा नाही,
आज तू उगाच आली म्हणून.
मी बी असे आले तुम्हाला सांगते, मला शेंगा लागत होते पण शेंगाचं निमतच आहे, पण मग मला बोलायचंच होतं, मग आले म्हणलं चाल बाई बोलावा.
हां हां बोल ना बोल ना काय बोलायचं बोल ना बहीण, बोल ना.
काय आता ते कवर लावून धरायची ती भाऊबंदकी बी.
हा नाही बरोबर आहे ना.
हम्म अहो सगळं ठुल्या ठिकाणी राहणार तुम्हाला सांगते.
मी काय म्हणतो आप हां हां
आज तुम्ही भाऊ भाऊ आहे समजा, आज तुम्ही भाऊ की खेटशाल, उद्या परत पोरांनी तेच करायचं का?
तुला सांगतो वहिनी बघा ते ना तो काळजीच करायची नाही, मी आहे तुला.
हम्म हम्म
तुला आडा नडले मी आहेच.
बराबर.
हां तो.
पेल तर नाही ना. अगं गजरे, पार त्या वरच्या मळ्यात गेलो, पाहत पाहत त्या मळ्यात गेलो, खालच्या मळ्यात गेलो, थकलो जख माराया.
हम्म हम्म का आला? काय कुठं चालले होते काय मी बोवा घेऊन?
तुला इकडे कोणी यायला सांगितलंय?
कोणी यायला सांगितलं म्हणजे? आले मी.
ते आहे म्हणजे मालकीनच आहे बा मनाची.
हा
हा आणि काय लयच
तुम्ही जसे मनाचे मालक आहे तशी मी मनाची मालकीन आहे.
म्हणजे
मग
अरे
कांद्याचे पैसे काय केले
काच्या
आपल्या कांद्याचे?
यायची येडी हळद ते तुला दाखवू का पैसे?
हम्म
त्याला ते पावती घरी राहिली बँकेची.
हम्म
हो काय बँकेत टाकेले
जेवढे पैसे आले तेवढे बँकेत आहे का?
मग दहा वीसही खर्चायला नको
किती? पंचवीस पंचवीस हजार, पंचवीस पंचवीस हजार.
काय? अगं वीस एक खर्चले फक्त, वीस रुपये फक्त.
हा ना. काय केलं? मोहन माळ केली का?
क कोणला?
केली आहे कोणाला तरी तुम्ही?
अगं घरात तुला दाखवतो संध्याकाळी, चाल.
हम्म
हां यानं कान भरावले काय अमक्याला दिली आणि तमक्याला दिली का रे?
ते काला कान भरवतील? मी आत्ताच येऊन बसले इकडं.
अय डुकरिया,
ए डोकऱ्या फेकऱ्या म्हणू नको. तुझ्या बायकोला मी काय आमंत्रण दिलं नाही मावावर तू हल्ली मावावर तू. आम्ही येतो तुमच्या वावरात हा काहीतरी,
वावर तो तिडून तिकडे ही खालची वाटणी आमची.
आम्ही हा काहीतरी येतो तुमच्या वावरात.
तिकडे हा काय जागा काय तुला? हा
ए बाई तुझ्या नावला समजून सांग.
एक काम कर,
अहो ते बी येऊन तुम्ही हू म्हणले का ते लगेच जू उचलून उठत, तुम्ही बी काला डोकं लावून राहिले.
मी काय म्हणतो गजरे,
आता हे कवर चालून द्यायचं, तुम्हाला त्याच्या खांद्यावर जायचं आणि त्यांना तुमच्या खांद्यावर जायचंय.
गजरे
मी मोक्ष पार्टीच्या खांद्यावर जाईन पण याला याला खांदा लावून देणार नाही मी.
कोणला
तुझ्या पोरला सुद्धा.
आता माय पोरांनी काय तुमचे बांध कापले?
मला नको तो.
हम्म
तुमचं तुमच्या भावापुरतं भांडण आहे का आमच्या मायलेकांपुरतं?
पण ती याचीच वावसळ आली ना ती वावसळ कोणती?
मग वंसळ जरी आली तरी माय पोटचे पोर आहे ती.
तू ये ना इकडे तिकडे लांब बोट करू नको. तुला वाटत असेल हा म्हातारा माणूस आहे, पण तुला कधी काय करी याचा पत्ता लागून देणार नाही.
तू काय मावाकडे करणार आहे?
हा पाय पाच आहे का तुला?
अहो गप बसा ना तुम्ही, का म्हणून वाऱ्याने वापस सुटले?
तू का त्याची बाजू धरून राहिली?
मग कवर ते कवर लावून धरायचे कोर्ट कचेऱ्या, पैसे गेले किती त्याच्यामध्ये?
मी काय म्हणतो मग यानं खुशाल लोकांच्या बायका घेऊन जवळ बसाय, याला लाज नाही अरे?
कोणत्या लोकांच्या बायका आहे?
हा
कोणत्या लोकांच्या बायका आहे?
मग त्याची बायको आहे का तू?
भाऊजाई नाही का मी त्यांची?
अगं भाव जाईचा विषय.
मग हे कवर लावून धरायचं, कवर लावून धरायचं.
मग हे का लायकीचे आहे का?
हा का?
हा
एका आईच्या पोटी जन्म घ्यायचा आणि लायकीचे आहे का?
आईच्या पोटी पण जन्म वेगळा वेगळा गेले ना.
हा ना?
हा
मी मरण, मी जमीन वपीन
सुधरा सुधरा.
तो काय म्हणतो पाय ना,
हम्म.
जमीन वपीन पण याला ना याला जेलमध्ये टाकीन मी.
पळे येड्या मला जेलमध्ये तू टाकशील.
हा हा हा
अहो या वयामध्ये लोक वारीला पायी पायी जात्या आणि मनातलं सगळं द्वेष भाव सगळा सोडून येते, आणि तुमचा काय चाललंय तमाशा हा?
मग याला सांग ना वारायला, मी कायला वारीला
हा? आता पोर लग्ना जोगते आले, भाऊ जर लग्नात नसले तुमच्यावर थुकतीन ना, माया हिच्यावर थुकतीन.
तिच्यावर का बरं तू तू उघडी करशील का
मग लाजा वाटू द्या जराशे.
कोणला? हे बघ तुला सांगतो
ये बाया दर महिन्याची महिन्याला हायच कोर्ट कचेरी, दर महिन्याची महिन्याला हायच कोर्ट कचेरी. अख्ख्या गावामध्ये कुठं कोर्ट कचेरी नाही चालू, एवढी तुमची चालू आहे भावा भावांची.
गजरे, तू ह्या बाकीच्या खपल्या काढू नको. ही वावनकी संपणार नाही.
का बरं नाही संपणार?
नाही, एक एक बाजू कोणती तरी संपल तवा पळे बर का, कोणती तरी एक बाजू संपल तवा भावबंकी संपल.
हम्म. एक बाजू कोणती माई संपवायची का?
अगं मी काय म्हणतो, त्याची पार्टी मरल नाही तर माझी पार्टी मरल.
हम्म.
वहिनी
का मलाच मारणी घालायचं काम चाललंय?
ओ ओ वहिनी वहिनी हो मी काय म्हणतो ऐका.
हम्म. एक दाणी कुठे?
अगं घरात आहे का कुठे म्हणा?
तुम्ही कोणाला विचारून केली एक दाणी?
काय
एक दाणी मोहनमाळ कोणाला विचारून केली?
कुठे?
केली नाही तुम्ही?
आणि तुला पैसे दाखवले तसे आहे तसे मग.
केली नाही का तुम्ही?
अगं नाही करील.
नाही करेल.
मला का ते कोणतंही पोर हातात दे.
कोणाचं काला द्यायचं?
मग
लोकांनी काय तुमच्यासाठी काढले काय?
हं?
लोकांनी तुमच्यासाठी काढले?
अगं मी तुला खरं सांगतोय, मी काहीच करेल नाही.
तुम्ही मिसळ पाव खायला नव्हते गेले होते का?
हां
मिसळ पाव खायला गेले नव्हते
तो गणपती मी ना
गणप्यान तुम्ही का ठकीन तुम्ही?
पळे ठीक आहे, मला घरी तू उरका ना तर मी जात बसलो जो दुसऱ्याला घेऊन.
तिचेवाली जर नाही झिटी पायाखाली घालील तर मला नावाची गजरी म्हणत्या. हा सतफळ खाली पडलं
गजरे का हे बघ.
वहिनी वहिनी हा उसळ खाताना फुट बाय कोणतं?
अगं तू काला वाथ्या कुठे ती विनाकारण?
का हो?
हा
हे कोण आहे?
तू का मी आहे काय?
कोण आहे मग?
अगं तू गावातला पोरगा आहे
यो पोरगा आहे का म्हातारा आहे?
तू, पा चांगल्या चष्मा देऊ का तुला?
काय साठी बुद्धी नाटी झाली काय? नीट पा. हाय ना? काला गेले होते तुम्ही?
भूक लागली होती गेलतो ग, तिकडून आलो.
आणि तिच्या काय स्वयंपाक करायचं जीवावर आलं होतं का?
आता घर कुठं, हॉटेल कुठं, आम्ही येतो होतो कुडून.
हा कुठून?
आता ती तिकडून येतो हे
सोनाराच्या दुकानातून. एवढा आनंद झाला होता.
का ग?
कष्ट मी केले हा, आणि एकदा आणि तिला केली. हे कवर चालून द्यायचं आता. सांज सकाळ सुना येतील.
आणि हे तुमचं कवर चालून द्या ना.
काय चालू आहे आमच्यावालं?
हां मुख्य घ्यायचं.
काय चालू आहे? मुख्य घ्यायचं काम चालू होतं आमच्यावालं.
हां हा
जित्यापणी डोळे जातील ना. हा जागे जातीनच जातीन.
आणि आत्ताचे आता जाऊ दे ना, ते जातील त्याचे जातील.
हा
हा
ए माया नको नाव घेऊ.
घरच्या लक्ष्मीचा तळतळाट घेतला ना तर मग जातीन.
काय म्हण काय म्हणली
वहिनी ओ अ वहिनी तुमची आमची बाबा चालता, पण तू माझी वाईट नको.
हम्म मी काला वाईट हो तुमच्याशी?
का
उद्या उद्या मा ना तुझा बड्डे घे
येते ना, येईन येईन येईन.
केक कापायला.
बर का? तुझ्या नातीचा बड्डे सांगतो ना, मी तिडूनच पाहिलंय आणि तुमचा मुख्य घेताना फोटो पाहिला काय
नाही मी कानात सांगत होती या.
मला? हा हा पण त्या बायकोला नेऊन दाखवतो ना मी. तो जसं हिला गजरीला दाखवलं ना. काय रे
आम्ही मुख्यच गेले नाही तर तो फुटूच येणार नाही.
तू का बघ.
नाही नाही ते आहे ना, ते त्या कानात सांगत होतो कानात.
हा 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 दाखवतो ना गजरीला मी.
वहिनी वहिनी अ वहिनी मी चालतो आता.
बर का,
हा तुम्ही चला पुढं.
गजरीचा तुझा फोटो दाखवतो मी.
याचा बेत आता मी घरी जाऊन का पाहते बराबर.
हा तू काढशील मावाली पार.
पंचवीस हजाराची मोहन माळ केली काय तिला, आणि कष्ट मी करीते.
हे बघ तू ये ना वाथ्या कुटू नको, नाही तर पाय तुला इथंच गाडील मी ह्या याच्या शेतात.
हम्म हम्म का हा का हा ना
हा हा तू काय समजले मला?
बर
चोरून येते बाबाजी बाबाजी लय गोड गोड बोलते का बाबाजीशी?
हा ना.
हा
तू तू जात नाही का?
कुठं कुठं देव का ठेवून त्या?
तू नाही जात मिसळ पाव खायला? हा का?
हा
तिच्यावरून मावा हात उगारला ना. तिचा आज घरी गेल्या बेतच पाहते मी बी.
दे सोडून वय.
हा तिचा बेतच.
<laughs> तिच्या आधी तू घरी चाल.
हा येते ना घरी, येते ना.
हा तो बी याच्यावरून तो चाल चाल.
हा पहिलं तिच्या घरी जाते आणि मग घरी येते.
आणि तिकडे जायला ती तिकडं घरी आहे.
हा
ती गेली माहेरी सकाळी. बस तू उपटीत.
तो जवळ बरे ख खबरी सगळ्या. हम्म बऱ्या खबरी.
हे बघ तू सख्खी बायको आहे माही, तू अरे तुरे करू नको.
हा ना
हा एक दात सुद्धा तुला ठेवणार नाही.
मला का
हा
तो एक पाडला होता, मी सोन्याचा बसावला.
हा हा
माय एवढे भाऊ चांगले.
हा हा भाऊ का काय ना बसवलंय.
हा काला बसवीन तो, त्याला त्याला काय गरज पडली?
एक काम कर, जाय त्या संग पण जाय, येऊ नको.
मी का जाऊ, मी का जाऊ?
सोन्याचा बसावलाय ना तिकडे अजून मोराचा बसू, माघारी येऊ माघारी येऊ नको आता.
हा सुधर जरासा, सुधर सुधर सुधर. कवर आवा आवा कवर ठेवायच्या, आवा गुमुत काढायला येणार नाही.
आणि तू कवर बोट होती कोण?
हा आवा गुमुत काढायला नाही येणार.
आणि हा नाही नाही हा मग काल आलती शेपूट हलवी त्याच्याकडे.
मला काय गरज पडली त्याच्याशी? हा हाय भाऊ बंद म्हणून आले त्याच्याजवळ मी.
ती बेकार तू याची.
हम्म मी बॅक करेन, तू काय बॅक कर नाही.
ए फिरून बोलू नको.
काय करशील?
आईला आता काय करावं गड्या.
तुला इज्जत देत होते, तुला देते आता मी इज्जत.
अरे पळ.